हॅलो, ई जायचं नाही, जायचं नाही, चल चल.
ही नाही, ती बाहेर येते बघ.
हे तिला उतरायचं आहे खाली. कल्याणी घे मध्ये. आता ती उतरायला शिकले. अगं ती सरळ वरती चढते याच्या पायरी थोडी.
ये ये ये, येतच आहे, येतच आहे, घरातच येतोय.
बापरे, आलो आलो, थांब, आलो. वेट वेट वेट. हा, काय करूया, काय करायचंय?
कुकुची हा कुठे?
वरती आता वरती बघ बघ बघ, चालली चालली.
हा
आता खाली जायचं आहे आज. हा, सोना सोना, आता तू फक्त बघ.
नाही नाही, थांब थांब, नाही मी फक्त असं हे करते,
नाही नाही, आता तू बघ तिला. हा, ती कशी चढेल बघ आता वरती, बघ कशी चढेल.
सपोर्ट देते.
हा, हे बघ, सरळ वरपर्यंत चढत जाते.
हा
सुनील बघ, मोठी झाली. टकी टकी.
कोण आहे वरती? कोण आहे वरती? कोण आहे?
हा थांब, चल चल का, चल
स्वतःच्या जीवाला तेवढीच जपतीये चढताना.
बाबू, चल ये. हात बोट पकड, ऐ पकड बोट, माझं बोट पकड, ये पकड. हा चल चल.
हा जा.
हा तू सोड, तू सोड रंजिता, चढ
नाही चढायचं आहे बघ. हात
गेली ती. काय बघायला जायचंय काय माहित वरती तिला.
हा काय आहे वरती?
टेरेसवर येऊन आणायला लागेल एकदा.
टेरेसवर न्यावंच लागेल तिला आता. हो.
हा
मग रोज सांगेल घेऊन जायला.
चल टाटा कर बाबाला, टाटा कर. हात सोडला वरती येऊन.
टाटा.
हिला माहिती आहे वरती जायचं. हा टाटा कर. हा टाटा. काय खुश बघा. हा आता हात पकडते का माझा? हा चल.
चला, मम्मा बरोबर गेली ती. ओवी झोपलाय बहुतेक, गाढ झोपलाय असं वाटतंय मला. आणि जोडीला आजी पण झोपलाय म्हणजे तर बापरे, दुर्मिळ गोष्ट झाली. आता बघा, आता मी जरासं बोललो कशी हसेल बघा. हे दोघी जणी फसवतात बाबा ना. अच्छा, आय सोनू आला माझ्या, ये ये माझ्या बाबू. अरे पाडशील पाडशील मला, पाडशील.
मला बाबा आल्याशिवाय बाबाही पण झोपायचंच नाहीये.
ये माझे सोनू, चल चल हॉलमध्ये चल.
आऊ, पायाला लागलं माझ.
बाबू कसं गेलं कॉम्पिटिशन आजची? कॉम्पिटिशन कशी झाली?
चांगली गेली.
मस्त झाली.
81 शिवाय 82 झालं.
वा वा वा, छान छान. आई काय म्हणते? गेली टेरेसवर.
कहाँ गई वो?
Terrace terrace.
Terrace.
नाही, ती फसवत होती मला दोघी जणी, आई आणि ती. तर म्हणजे आम्ही आता जस्ट ठाण्यावरून आलोय घरी. ही रात्र झाले. ती पण गेली वरती. आले आल्या रे, आल्या, भटकून आलीस.
वरती पण अजून जात होती, मग तिला सांगितलं वरती बुबू आहे.
हे टकी.
आता लगेच बाबाकडे जायचे.
Hi family.
हाय कर, हाय कर.
हा हा, ए बाबा कोणाचे का?
Hi everybody.
बाबा कोणाचे? हे तुझे आहेत असं?
बाबा ना मी तुला दाखवता.
बापरे, तुझे बाबा.
मम्मा बोल.
सोनू सोनू मम्मा कुणाची? सोनू मम्मा, मम्मा कुणाची? ई नाही, मम्मा कुणाची ते सांग. मम्मा कुणाची? ओ नाही, मम्मा कुणाची?
बाबा कोणाचे सांग.
बाबू असं कर. सोनू इथे बघ, छकुली प्रथा असं कर. दिमाग बोल, दिमाग कर.
बाबा कोणाचे का? बाबा तुझे आहेत असं? मम्मा कोणाची मग?
मम्मा का लोकाची? हा
प्रथा दीदी कोणाची?
दीदी कोणाची? दीदी काय प्रश्न विचार.
दीदी माझी घरोघरी
काय प्रश्न करते ओवी परत बोल, काय बोलले? अंगात नाही बळ आणि चिमटा घेऊन पळ.
चिमटा घेऊन हा प्रथासाठी.
हा हा खास प्रथासाठी आहे. हा हा येस.
हा. दुसरी बाजू दाखव.
तुझ्या बुरी नजर वाले तेरा मुंह काला असं.
घरोघरी मातीच्या चुली, तिचे सोपन त्या जवळ you should learn that by yourself.
हा Okay.
2 दिवस सासूचे, 2 दिवस सुनेचे.
अच्छा, आणि तिसरा दिवस कुणाचा मग? 7 दिवस असतात ना, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा कुणाचा? सातवा
यांचा दोघींचा
आम्ही दोघींचा अतिशाना त्याचा बैल
तुमच्या दोघींचा का? बघा
बोला.
रिकामा,
बफेलो रिकामा लिहिला, हा काय आहे?
बैल रिकामा. Be proud of how hard you are working. अंथरूण बघून पाय पसरावे. मी चाली पाय
अंथरूण पाहून पाय पसरावे.
पसरायला.
पुढची काय?
I I I ओवी इकडे आड
पुढची काय?
तिथे बिझी
तिकडे विहीर. आणि एका पुढे काय? उच्ची काय?
उचलली जीभ लावली दालचिनी पूर्ण पुसली.
अच्छा, हे काय?
दाराला. हा
जुने ते सोने.
नाकापेक्षा मोठी झाड
जड बघा काय लिहिलंय, झेडी जड जड.
झाड
अहो तिच्या मनात
नाही.
आज आम्ही सायकलिंगला गेलेलो.
काय सोनू, कुठे गेलेला सायकलिंगला?
खाली
कुठे गेलेला?
मग चाची आयब्रो करायला गेली तर मी सांभाळलेलं अर्धा तास.
आयब्रो केले चाचीने? बघू चाची, आयब्रो केलेस तू? हा केले केले, चाचीने आयब्रो केले.
मी प्रथाला अर्धा तास सांभाळलं.
ती बोलते मी सांभाळते तो चाचा बरोबर. म्हटलं ठीक आहे, चालेल चालेल.
मी अर्धा तास सांभाळलं.
Very good. तू अर्धा नाही पूर्ण दिवस सांभाळायला पाहिजे, आता तू मोठी झालीयस. काय ना, चला बरं, मी हातपाय धुवून येते आई.
झालं तुझं. ये बाकी
चलो बाई ग बाई ग, अंतर मंतर नाही, जंतर मंतर बाई ग, जंतर मंतर.
ओवी नाच ग दोघी जणी
बोट निघाली दोन बाहेर.
जा ना ओवी, जा तिकडं जा.
जंतर मंतर बा, दे त्याची बाहुली दे पहिली.
हातून घे.
हा मीठ आहे, मीठ आहे.
जा दोघी जण नाचा जा तिच्या बरोबर जा.
सोनू जंतर मंतर बाई ग,
तिच्या बाहुलीवरून गाणं वाजतं.
झोपवते तिला.
झोपवते तिला. अगं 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 हळू, तुझं काय आहे पहिल्यासारखी इथून तिथून ठोकतेय.
तू बाऊला घेऊन फिरते.
बघ ना, नाकापेक्षा इथे इथे सगळीकडे आपली ठोकतीये.
शुभ सकाळ मंडळी. आणि आता सकाळ झाली आहे आणि ओवीला सोडायला चाललो ओवीच्या शाळेत. आणि ओवीचा ड्रेस बघा, युनिफॉर्म ही कुठेतरी लपली असणार आज, पक्का लपली असेल. नाही, आहे आहे, दाखव ओवी, दाखव पुढे बाहेर कशी आहे. मस्त. हा पीटीचा ना, छान आहे. चल आज कुठली हीच गाडी घ्यावी लागेल. चल.
बाय आजी.
आहे का आजी?
आहे ना
ते
बघ.
चल, तुझे फ्रेंड आले बघ.
हा, आज मंडे होता.
आ जाओ
तुम्ही या ना.
आ जाओ आ जाओ फटाफट बसा.
दादू आओ ना.
मागे.
मागे नाही, मागे सीट फोल्ड आहेत. बसा सीटवर बस.
पीछे की सीट फोल्ड है.
बस. ए, कसा गेला तुम्हाला का कॉम्पिटिशन कशी गेली ध्रुवीन? छान गेली, छान गेली. तुला ओवी? तर मंडळी, ओवीला शाळेत सोडून आलोय आणि दुपारची जेवणाची वेळ झालेली आहे आणि आमची फॅमिली पूर्ण जमा झालेली आहे. खूप दिवसांनी सगळे एकत्र दिसतील तुम्हाला, 2-3 दिवसांनी.
शॉपिंग बघायला जमा झाली आहे.
शॉपिंग बघायला.
ते काय घेतलंय ते तर दाखव. म्हटलं घेऊन आले तिकडनं सगळं सामान आहे.
आणि प्रतीक पण नुकताच आलाय आणि प्रथाची कल्याणी पण नुकतीच आली आहे. हा युनिफॉर्म का तुमचा?
हा.
हो.
हा बघ, हा घेतलेला आहे मी ओवीसाठी हा.
फ्रॉक. हा छान आहे ग.
हा ओवीला पण होईल आणि हा कल्याणीला.
तुला पण होईल.
नाही नाही नाही, कल्याणीची आणि ओवीची साईज म्हणजे ती कल्याणीचे कपडे होतात तिला.
हा.
हा, रंजिताचे नाही.
जशी इथे इथे ढिल्ल असतात ते होतात थोडेसे.
पण हा खरंच ओवीचा हिला होईल.
ठीक आहे. हा, हा.
तुझं काय छान आहे पण.
हा?
मस्त आहे.
प्रथाने काय आणलं दाखवायला?
बाहुली. हा.
अय! ही तुझ्यासाठी पॅन्ट.
दाखव.
अरे वा. हा, ओव्हर मागची आणलाय पण.
तिकडे घालायला.
अच्छा, दुबईसाठी केलास हा?
हा.
दाखव कसे. प्रतीक, प्रतीक होईल का तुला?
मला होईल ती.
तिला होईल, बरोबर होईल.
कंबरचं स्वेटर
हे मोबाईल ठेवायला बरे आहेत.
ते हे आहे ना.
त्या मोबाईल ठेवायला बरे आहेत.
घालून बघू होऊन जाईल मला.
दुधाच्या बाटल्या.
दुधाच्या बाटल्या.
दुधाच्या बाटल्या.
दुधाच्या बाटल्या.
एका दुधाची बॉटल, एका पाण्याची बॉटल, एका बिस्किट पुडा, मोबाईल.
मोबाईल, सगळंच राहील.
हे बघ, हे मी टी शर्ट शर्ट घेतलाय.
हा, हे दाखवलं व्हिडिओ मध्ये. तू आज सकाळच्या व्हिडिओत बघितलं असेल सर्वांनी.
हा, मी पण बघितलं. पातळ येते का?
हो, पातळ असतं. त्याच्यात घालायचं.
मध्ये मध्ये टी शर्ट घालणार का?
हा, मध्ये टी शर्ट काहीतरी घालायचं त्याच्यात ते.
त्याच्यावर येईल,
तुला पण होऊ शकतं ते, असं काय नाही, ते दोघींना होईल साईज अशी येते. त्याच्यानंतर हा एक असा ड्रेस घेतलेला आहे, मॅचिंग मॅचिंगवाला. हा बघितलेला ना व्हिडिओमध्ये, दिसलेला मला वाटतं. है ना? हा ना.
दाखवला होता आजच्या व्हिडिओ.
दाखवला नव्हता तुम्ही, पण बोलले मॅचिंग घेतलं असं बोलले.
हा.
एकच.
हा फ्रॉक झाला. हा ओवीला पण होईल.
कल्याणीला पण होईल असं.
मला असं साईडने थोडंसं मला असं वाटतं की फिटिंग करून घ्यावं लागेल आपल्याला, है ना? पण ह्याच्यावरती ना सेम मला मॅचिंग मध्ये हा मिळाला ना, म्हणून मी असे दोन घेतले. म्हणजे आम्ही दोघी पण तो करून घालू शकतो असा. आम्ही दोघी पण घालू शकतो, आम्ही आणि मी आणि लेक पण घालू शकतो. हे बघा, असा छान आहे ना? हा थोडा असा हे आहे, स्लीवलेस, स्लीव छोटा आहे त्याच्या, पण मागे असा बॅकलेस आहे. मग मी ना डेनिमचं जॅकेट त्याच्यावरती छान वाटलं ते व्हाईट.
हे बघ, झालं चालू.
सुसू करेल ना?
ए, झालं टाईम.
नाही, आता केली.
अरे नाही, तिचा भरोसा मिळत.
नाही नाही नाही,
करते.
तुला बसायला केली मी ही जागा सोनू. मला बॅग भरायची आहे सिंगापूरची, अजून भरली नाहीये.
भरायलाच लागेल आता, 4-5 दिवस राहिल्यात.
ओवीची तर काही शॉपिंग पण नाही केली. माझी तर ठीक आहे, नाही केली, नो प्रॉब्लेम.
त्या दिवशी आम्ही टी शर्ट वगैरे बघतो, नाही मिळाले आम्हाला.
हा, तिथे गेलेल ना.
कुठे इथे?
ओवीचं ना मी ऍक्च्युली एक टी शर्ट त्या दिवशी ना कपडे घेतले ते पाठवले, म्हटलं बघते हे तर साईजला प्रॉपर जाईल तर पुढच्या वेळेस असेच घेऊन ये.
ते पडेल.
एका जागेत तू बघ.
ये चप्पल लिया था मैंने 200 रुपये. अरे ते बघितलं असेल ना बार्गेनिंग करताना.
ही दाखवली व्हिडिओ मध्ये. अच्छा,
हा, ही दाखवलेली होती ना.
पण व्हिडिओ मध्ये ते तुम्ही हे केलं ती दुसरी होती, ती अशी कलरफुल वाली होती.
कोणती?
घेतलं घ्यायला.
नाही, ती आहे ना ही ह्याची आपला
पायात घाल, पायात घाल.
हा, ही सुनील का
चॅलेंज वाली.
चॅलेंज वाली,
हा, जा बाबांना दे, जा बाबांना.
चॅलेंज वाली.
चॅलेंज वाली आहे बाबा. ए देख
अगं बाई, हरपट बरं आहे.
अबे आपल्या तिघांना पण
दाखव सोनू, दे दे ना.
कुठे चालले तू?
फेकायची नाही, हातात द्यायची, व्यवस्थित द्यायची, फेकायची नाही.
हा असा एक हे घेतला ओवीसाठी, मस्त आहे ना हा?
फ्रॉक आवडतात तिला.
हा फ्रॉक आवडतात ना, मस्त आहे ना आता, छान आहे, कॉटनचा
आता गरज पण आहे ना. हो.
तो एक तुम्ही त्या दिवशी बोलतो घालून नाही बघ.
आहे. कोणता घालून बघायला सांगितलं तो नाही बघितला. It's okay. छान आहे ना हा?
कलर मस्त आहे.
हा, मला पण कलरच आवडला. अरे दोन्ही कलर मॅचिंग झाले. हा बघा, हा पण हा ना.
हा, तो पण सेमच आहे.
हा तर पण तो बोललाय की तुम्ही एक्सचेंज करू शकता, काय विषय नाही. एक्सचेंज करायला जावं लागेल परत.
ठाण्याला गेली का जाऊन ये.
छान आहे ना?
नाही, एक एक करायला एक्सचेंज करायला जाईल आणि 10 अजून घेऊन येईल.
पण आता कधी जाणार?
अरे ह्याच्यात तुम्ही फॅब्रिकची डिझाईन काढील ना एखादी, होऊन जाईल थोडासा वेगळा.
हा,
अजून काय?
डिझाईन तर वेगळीच आहे ना त्याची, फक्त कलर सेम आहे.
हा हा डिझाईन तर वेगळीच आहे, सिवलेस
हे काय, हे काय?
हा थांब.
आहे.
तिथे काय वेस्टर्न कपडेच मिळतात फक्त?
हा वेस्टर्न म्हणजे इंडियन मध्ये ड्रेसेस वगैरे मिळतात ना.
ते तोंडात आहे ना त्याच्या.
साडी बिडी नाही, साडी मी बघत होते आईंसाठी मॅक्सी साडी काहीतरी, पण काय दिसलंच नाही.
शी शी शी. नको, मला नको. तुम्ही बाहेर फिरायला जाणार आहेत ना, तुम्हाला मला साड्या पण भरपूर आहेत, चपला
चपला.
मागच्या वेळेस तर ते अजून शिवल्या पण नाहीत, ब्लाऊज नाही शिवले.
पण. अरे त्या दिवशी मी ठाण्यात घेतली चप्पल ना, ठाण्यालाच ठेवली.
हा.
मॅक्शा पण खूप आहेत, नाही आणलं तर बरं झालं.
मग काय बहिणी बरोबर होती तर काय प्रोग्राम फिक्स झाला का नाही?
अरे ती ऐकतच नाही.
हा,
हे आता आम्ही सपना वगैरे सगळे जाणार आहेत ना 4-5 दिवस. मला सांगते ये नाही ये, ये नाही, पण बाईचा प्रश्न पडतो ना. 4-5 दिवस ये, असं आपण दोघीच राहू, तुझ्या घरी राहू नाही तर माझ्या घरी राहू. <laughs>
ठीक आहे, पॅन्ट माझी आहे ना अशी वाली, हे बघ असं खाली.
फिटवाली आहे, फिटवाली.
हा
दोन दोन पॅन्ट झाल्या.
दोन दोन पॅन्ट आहे.
तिकडे टॉप भरपूर आहेत ना.
हा तिच्याकडे टॉप भरपूर आहेत. असं ना आमच्या दोघींना पण मी मॅचिंग घेतला. हा कुठे गेला काय माहिती. हा असा कॉट सेट घेतला एक, सस्ते में मस्त था तो ले लिया. फिर
हो पुन्हा.
रात्री घालायला शर्ट आहे हा वरती.
Night dress.
हा नाईट ड्रेस दिवसा पण घालू शकतो, काय विषय नाही तेवढा.
हिचं काय चाललंय?
ए चप्पल तिथे कुठे, तिथे सोडू, इथे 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 तिथे नाही ठेवायची बाबू चप्पल.
आणि इकडे.
बाप्पा आहे, ऊ आहे ऊ बाप्पा.
बाप्पा आहे ना, बाप्पा.
हा इथे ठेव माझ्याकडे.
हे बघा, हे घे, हे घे, हे घे.
बाबांना दे जा.
जा बाबांना दे. हा जा.
त्या बाबांना देऊन ये बघ.
तरी हा ड्रेस उघड. हा बघ, मला वाटतं तुझाच आहे. असा घेतलाय दोघींना सेम. उघड.
आधी उघडून बघा.
अटकलंय म्हणून तिला काढता नव्हतं येत ते.
आवाज मला किती आहे तिचा.
काढता होत आहे म्हणून घाबरली. रंजिता, तुझा आहे वाटतं लांबा.
नाही, हा माझ्या साईजचा असेल बा. हा लार्ज आहे.
दोन्ही सेम आहेत काय?
हा
हा हा हा फक्त ना
ते थायलंड ते काय दुबईची कलर का झाले
हा, कलर.
कलर वेगवेगळे दिले.
प्रतीक,
का?
थोडीशी बाकी डिझाईन
आपण थायलंडला जाताना काय घेतलं होतं काय?
काय नाही घेतलं बा काय नाही.
सेम आहे.
मग हे बघ दुबईचे किती प्लॅनिंग
एकच डिझाईन आहे.
हा फक्त थोडासा थोडासा
चाललाय.
सगळं एकच आहे बघ.
प्रथा,
एकच.
मी तर शॉर्टवर फिरलोय जास्त करून.
आपण आ बोलतोय. प्रथा, प्रथा,
चालेल. आणि हे बघ ना किती छान आहेत खाली. हे बघा,
याला खाली काय नाही, खाली काय
कुमकुम वाजत.
लेंगा आहे खाली.
याला खाली
काढ तोंडातलं
आहे ना याच्यामध्ये?
एवढं घालू का वरती?
हा काय
काढ.
तो काय खाली आहे ना लेंगा.
ए ती बघ गेली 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 गेली
चप्पल घ्यायला शोधायला गेली आहे.
सोनू, सोनू फटका, हा सोनू फटका देणार.
ए,
हात तू खूप उचलते आता.
तिच्या हातावर फटका मारायला लागेल.
गेली. तिने चप्पल बघून ठेवली होती ना बरोबर.
तिच्या हातावर फटका मारला का ती अजून परत हात उचलते.
हा बापरे, लागले हात निघाले बाहेर.
हा, तेवढाच येते.
ती बाहुली ओरडली का लगेच एवढं करते.
ये बघा, या ये पण ये
हा आई मी एक घेतला सफेद कलरचा.
सफेद. 15 ऑगस्ट.
15 ऑगस्ट. हा 15 ऑगस्टसाठी छान आहे ना.
हो.
हा पण तुला होईल ना, तू पण घालू शकतेस हा ड्रेस. आणि ती साईज सगळ्यांची मीडियम आहे, तुला पण ते होतात त्या साईजचे.
आता होत.
आता होतातच. ए बाबूची शॉपिंग दाखवत थांबा.
अच्छा, हिला पण आणलंय का?
तिचे मला खूप आवडले. असं सेम ओवीला बघत होती, मिळालंच नाही.
मस्त आहे रे प्रथाला, किती भारी वाटेल.
हा, होऊन जाईल आता लगेच.
शर्ट हे बघ किती छान.
प्रतीक बघ ना.
बाबा, इकडे एक मागे घ्या तिला.
खाली पॅन्ट भारी आहे, भारी
हा खाली पॅन्ट आहे असे,
हे काय?
घ्या ना मागे तिला.
ह्यो काय काय नाव सांगतात या ड्रेसला?
प्लाझो.
शर्ट आणि पॅन्ट आहे. हा प्लाझो,
प्लाझो, प्लाझो.
होईल होईल
प्लाझो
बरोबर होईल, परफेक्ट
प्लाझो
होईल होईल
होईल.
परफेक्ट होईल ना हे बघ.
दाखव, पुढून दाखव.
पण आता लगेच वापरून टाका, थोड्या दिवसात तिला लगेच हे होणार नाही ती लोक.
तुला तर हा लगेच घालायला.
कल्याणी पुढून दाखव, पुढून फ्रंट कसा आहे.
मस्त आहे, कलर भारी आहे.
मस्त आहे रे,
पोरगा ना तो.
बाबू इथे ये.
ही का दीदी का सोबत आहे ती?
नाही पोरीचेच कपडे आहेत इथे,
मुलीचे आहेत.
मुलीची ते
नाही, मुलीचे आहेत.
हे का दीदी सोबत आहे?
सगळ्या दिदी आहेत. एक हा बघ, आता नवरात्री येत आहेत ना त्यासाठी
प्लाझो.
कलर कलरचे घालायला.
गणपती वगैरे पण येत आहेत ना जरा. हे बघा,
अरे वा,
किती सुंदर आहे बरं म्हणजे.
मस्त आहे.
आई शपथ.
याला तर हा खाली पॅन्ट आहे तिची, ते बोलतो ते फ्रॉक नको.
ह्याच्यामध्ये पण ओवीचा बघत होती, नाही मिळाला मला.
असं तर सकाळी तो घातलेला.
हा रंजिताचा
प्लाझो, प्लाझो.
पण हा मी असाच घातलेला सकाळी.
हाच आहे सेम.
हा हा काय घातला आता.
नवरात्री नाचेल ना ते गरब्यात.
हा बघ असा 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 छान आहे ना.
मस्त, खूप छान.
आणि तो पण होतील पण बरोबर.
लहान मुलांचे कपडे मस्त मस्त मिळत होते.
थांब ग, कपड्याने ना पाहिजे.
काय
हा, आता
टकी टकी टकी.
हे सगळं लिंकिंग रोडला घेतलं तू?
हो, हे सगळं लिंकिंग रोडला. हे सगळी शॉपिंग एकाच ठिकाणी. एक हा घेतला, हा जरा सेम झाला कलर, पण
सेम झाला, सेम झाला.
हा, कलर
ठीक आहे. त्याची डिझाईन दोघांची वेगळी आहे ना, एक वेस्टर्न आहे आणि एक हे आहे.
हे काय, हा पण आता लगेच होऊन
नाही नाही, वेगळा आहे म्हणजे.
हा, ती प्लाझो.
जाईल.
हा, हे बघ,
वा,
डिझनी, वा.
मस्त आहे.
हा मस्त वाटतं.
डिझनी.
हा,
कलर फक्त वेगळा होता, मला आहे मस्त डिझाईन.
मस्त वाटतं. ठीक आहे, ते दिवस घालणार आहे काय?
छान वाटतो हा पण. तेच तर.
फरक वेगळा आहे.
थोडा वेगळा आहे.
हा थोडासा वेगळाच येतो. बाई अगं बाई,
काय चाललंय तिचं?
बाई बाई,
हे का शिमला?
आहे आहे.
हे बघा बाई बाई, हे बघा ना, हा दाखवला. हा
देवा देवा, चोळी कशी आहे ती?
हा असा, हा पोलका चोळी आणि त्याच्या खाली ही अशी पॅन्ट,
अरे बाबा बाबा, हे काय नवरात्री?
अशी पॅन्ट. हा नवरात्रीसाठीची तयारी.
आई मस्त.
हे कुठे जॅकेट
आणि जॅकेट
आणि त्याच्यावरती हे असं जॅकेट.
बाप,
आई होईल का ते?
हा होणार होणार, तिच्या मापाचंच आहे,
मस्त ना होईल, बरोबर होईल.
असं अशा खाली टाक, अच्छा खाली टाक.
तिच्या मापाचंच आहे, त्याच्यामुळे होणार परफेक्ट.
कळणार.
हा, हे मस्त.
काय भारी भारी कपडे आहेत.
मस्त आहे.
सोबतला केस आले कसं नाही.
पॅन्ट थोडी आपल्या उंचीला कमी करावी लागेल, बाकी परफेक्ट होते.
अशी दुमडून घेऊ शकतो ना वरती?
हा दुमडून घेऊन ठेवू म्हणजे आपल्याला काढ. हा हा, अशी वरतून दुमड. हा
कशी अंगा आहे दीदी, दीदीची अंगा बघ किती
घालताना फक्त असं दुमडणार आहे.
हा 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 जॅकेट आहे ना, हा अशी घाल, चालेल.
मस्त आहे दीदीची. वाव.
प्रथा मम्मा बोल, बाबा बोल, प्रथा बाबा बोल, बाबा.
मम्मा बोलते, मम्मा काय काय आणते ना तिला, म्हणून ती पहिला शब्द मम्मा मम्माच करते.
नो नो काय हे बघ, हे असं जॅकेट मिळालंय, तर म्हटलं चला हे घेऊया ओवीसाठी, पॅन्टच्या वरती घालायला ग, स्कर्ट नाही तर पॅन्ट वरती.
नुसतं जॅकेट
हा असं म्हणजे ते ना टी शर्ट सारखं आहे, मागे इलॅस्टिक आहे,
टी शर्ट वरती घालणार ना?
चड्डी ना काय?
नाही नाही, फक्त हे जॅकेट आहे.
काहीच नाही त्याच्या खाली, फक्त तसे असे छोटे छोटे टी शर्ट होते ना.
मला ही पॅन्ट वाटली.
नाही रे, नाही
मला पण तेच वाटलं.
घट्ट नाही होणार आहे, घट्ट नाही होणार.
ते बॅग आहे. आ नाही नाही होणार, नाही होणार.
हे काय ग
ओवीला हो, हे बा हे
ओवीसाठी.
हा, ओवीला ठीक होईल.
हा, वरचं जॅकेट आहे त्याचं.
ते पण हे वरती जॅकेट आहे.
हा, हे पण होईल तिला.
त्याच्यानंतर
आणायचं आहे ना ते.
पांढरा कलर
हे बघा, हा स्कर्ट त्याच्यावरती असं
सगळे तसेच कपडे आणलेत.
ह्याच्यावर पण.
जीन्सचा स्कर्ट.
सगळे तुला हाच कलर आवडला का जास्त?
हा
तर काय,
हा नाही ते चुकून झाले.
हा, दोन्ही होतील ना.
हा हा
हा छान वाटतो पिंक.
अगं बा, तू कुठे चालली?
तो पिंक ना, तो छान वाटतोय, पिंक आणि
हा,
आई तिची पकडली लावते हे अख्खा खराब पुढा
स्काय ब्लू ना.
अगं तिला घे रे.
घेते. हे
हे करेल सुसुती.
आणि जर सुसू केली तिने तर
एक हा पण घेतला बघ कल्याणी,
जॅकेट टाईप
हा जॅकेट सारखा, हा पण छान दिसेल असा स्कर्ट वरती, हाफ
म्हणजे कशावर घालील?
तुझा भाऊ
या ह्याच्यावर.
पॅन्ट वरती, शॉर्ट्स वरती.
खिडकी बघूया का बघा, खिडकी बघूया,
हा असं.
याच्यावर पण छान वाटतो. हा
खिडकी बघूया,
हो, मस्त दिसते.
ह्याच्यावरती पण छान दिसतोय.
बघूया, बघूया बघूया,
झाली तिची आता शॉपिंग 8 दिवस ना.
झाले का अजून आहेत?
बघूया बघूया.
नाही आहे ना अजून.
हा माईक, माईक
हे असं टी शर्ट घेतलं एक, आवडलं तर.
बाहेर गावी असेच पाहिजेत ना कपडे.
हा
ए ए प्रतुल्या, ए ए ए पडला.
असं खाली ब्लॅक पॅन्ट वगैरे घालून त्याच्यावरती हे जॅकेट मिळालेलं, हे छान एक मिळालं, ते घेतलंय. हे बघ,
प्रथा बाबा बोल,
याचा उपयोग तुलाच.
नाही,
काय थंडी नाही.
बाबा बोल बोलला का मम्मा बोलेल?
थंडी जास्त.
हे चिटकवायचं आहे, निघालं हे बघ. आया हे पण निघाला ह्याचा पुमा,
बाबा कोणाचे? बाबा कोणाचे? बाबा कोणाचे लवकर सांग. बाबा कोणाचे?
मस्त आहे ते.
एवढ्याशा पिशवीत काय काय आहे?
अरे बहुत ये लो.
बघ ना.
छोटे छोटे कपडे आहेत ना,
हे ना दुपट्टा घेतलाय, म्हणजे समजा तू प्लेन ड्रेस घातलास ना कधी तर त्याच्यावरती हे दुपट्टे वेअर करायचे. हे बघ, कोणताही घातला की त्याच्यावरती कलरफुल आहे ना
म्हणजे कुठला पण घातला तरी मॅचिंग.
सगळे कलर आले ना.
सगळे कलर. असे दोन घेतलेत.
मला ते टेन्शन बघ झालं.
हा काय दुपट्टा आहे का?
हा फक्त दुपट्टा आहे बघ.
ओके.
मला आवडले कलर, आवडला मला दुपट्टाचा, त्याच्यामुळे म्हटलं चल घेऊन.
मी
सुंदर आहेत ना कलरफुल.
हिला साडी घाला.
नेसव तिला साडी नेसव.
नाही मम्मा साडी नेसवते बघ.
आता ओरडेल तिला, हे सहनच नाही होणार.
निघाला नाही का मग ओरडेल.
कुक
हात पकडून ठेव ना, मागून पकडून ठेव. आणि आवाज बघ आता, एक आवाज.
निघाला.
आणि
हा पकडून ठेवा, आवाज बघ तिचा. <laughs> काहीच रडत नाही हा?
काही रडत नाहीये.
काही रडत नाही.
फक्त तिला माहिती मी असा आवाज केला तरी मला सोडतो.
<laughs>
कुक कुक लबाड हे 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 नुसतं करते उगाचच.
अजून आहे का? चला
हा अरे ती कलरफुल वाली चप्पल मी कुठे ठेवली?
ती नाही दिसली, इथे काढलीच नाही तिने आपण.
ठाण्याला राहिले असेल.
हा मी हिला दाखवायला काढली होती ना. नाही रे इथेच असेल. हे बेल्ट आहेत, कशावरती पण लावू शकतेस. यो हा होतो मला बेल्ट, कसा नाही होणार मला.
होत नाही का तुला?
तर मंडळी, रंजिताने इतकुशा बॅगेमध्ये आणलेली इतकी शॉपिंग तुम्हाला कशी वाटली आणि हे सगळं आवडलं का कमेंट करून नक्कीच सांगा. किमती मला माहिती नाही आहेत, तिच्या पण लक्षात नाहीत अर्ध्यांच्या किमती, त्यामुळे मी कमेंट करून विचारेल ह्याची किंमत किती त्याची किती, तर काय आठवत नाही आहे. जे व्हिडिओमध्ये तिने सांगितलं असेल तितकंच माहिती आहे, बाकी ह्याचं काही आठवत नाही आहे.
हे दुपट्टे लक्षात आहेत, 1000 रुपयाला दोन घेतले.
ओके, तर भेटूया मंडळी उद्या. जमल्यास कदाचित व्हिडिओ येणार नाही सकाळचा, तर जमल्यास भेटूया उद्या दुपारी 4 वाजता. Till then.
Bye bye.
Bye.